नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Chatpatit Veg Cornerमध्ये. आज आपण हिवाळा विशेष डिंकाचे म्हणजेच खारीक खोबऱ्याचे लाडू कसे करायचे, तेही खारकेची पावडर अगदी झटपट तयार करून बिना पाकाचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सर्व टिप्स आणि ट्रिक्ससोबत मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर सगळ्यात आधी आपण या ठिकाणी जे साहित्य घेतले ते पाहणार आहोत. तर 100 ग्रॅम काजू घेतले, 100 ग्रॅम बदाम घेतलेत, 100 ग्रॅम अक्रोड घेतलेले आहेत, 2 चमचे या ठिकाणी मी खसखस घेतली आहे, 2 चमचे जायफळ वेलचीची पावडर घेतलेली आहे. ही पावडर मी साखरेमध्ये बारीक करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण गूळ घेतलेला आहे. गूळ मी चिरून घेतलेला आहे. शक्यतोवर गूळ चिरूनच घ्या, म्हणजे जेव्हा आपण याला वितळवू तर तो पटकन वितळेल आणि आपल्याला याचं पाणी करायला सोपं जाईल. तर गूळ आपण 600 ग्रॅम घेतलेला आहे. तुम्हाला जर गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकतात. साजूक तूप मी 300 ग्रॅम घेतलेला आहे. मखाणा 50 ग्रॅम घेतलेला आहे आणि डिंक जो आहे तो बारीक डिंक घेतला आहे आणि वजनी प्रमाण त्याचं 200 ग्रॅम आहे. हे बघा, या पद्धतीचं बारीक डिंक मार्केटमध्ये मिळतो. शक्य असेल तर हाच डिंक घ्या, कारण की हा तळला की अगदी सुंदर फुलून येतो आणि मध्येपर्यंत छान असा खरपूस तळला जातो. मोठा आकाराचा जर डिंक घेतला तर तो शक्यतोवर आतमध्ये छान तळला जात नाही, आतमध्ये कडक राहतो. खोबरं मी घेतलेलं आहे अर्धा किलो, 500 ग्रॅम एवढं खोबरं मी छान असं किसून घेतलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण आणि खारकेचं प्रमाण हे आपण समप्रमाणात घेणार आहोत. लाडूंमध्ये टाकण्यासाठी मी जाड कणकेचा वापर करते आहे. जी कणिक आपण बट्टीसाठी वापरतो तीच कणिक मी घेतलेली आहे. शक्य असेल तर अशी थोडी रवेदार कणिकच लाडूंमध्ये वापरा, कारण बारीक आपली रेग्युलर कणिक जर घेतली तर लाडू हे थोडेसे चिकट होण्याची शक्यता असते. लाडूंमध्ये खारकेची जी पावडर आहे ती आपण झटपट तयार करणार आहोत, त्यामुळे मी अख्खी खारीकच तुम्हाला या ठिकाणी दाखवते आहे. अगदी चांगल्या क्वालिटीची थोडीशी मोठ्या साईजची काळी खारीक मी घेतलेली आहे आणि नवीन आपण जेव्हा मार्केटमधनं खारीक आणतो ती थोडीशी सॉफ्ट असते, त्यामुळे आपण आता लगेच झटपट खारकेची पावडर कशी करायची ते पाहणार आहोत. कोणत्याही प्रकारचं ऊन न दाखवता, फ्रीजरमध्ये न ठेवता अगदी झटपट आयत्या वेळेस मार्केटमधनं खारीक आणायची आणि लाडू करायला घ्यायची. सगळ्यात आधी आपण खारीक कशी फोडायची ते पाहतो आहे. तर या ठिकाणी मी 600 ग्रॅम खारीक घेतलेली आहे. 600 ग्रॅम खारकेची मधली बी आणि वरचं जे देठ असतं ते निघाल्यावरती 500 ग्रॅम खारीक आपल्याला हातात मिळणार आहे. त्यामुळे मी 600 ग्रॅम खारीक घेतलेली आहे. त्याच्या वरचं देठ मी काढलेलं आहे आणि आता एका कात्रीच्या सहाय्याने या खारकेचे मी 2 तुकडे करणार आहे. तुम्ही हवं असल्यास या ठिकाणी एखादी मुसळीचा वापर करून खारीक फोडून घेऊ शकतात आणि त्यातली बी सहज वेगळी करू शकतात. हे बघा, या पद्धतीने 2 तुकडे सहज झालेले आहेत आणि या खारकेचे मी 2 तुकडे करून अशी हातानेच फोडून या खारकेचे 6 ते 7 तुकडे करून घेणार आहेत. तर याच पद्धतीने सगळं खारका आम्ही फोडून घेतलेले आहेत आणि पूर्ण खारका अशा बी काढून त्याचे तुकडे करायला मला 20 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. तर याच पद्धतीने आपण मस्त असे 500 ग्रॅम खारीक फोडून तयार करून घेतलेली आहे.
तर 600 ग्रॅम खारक्याची 500 ग्रॅम एवढे खारकेचे तुकडे तयार झालेले आहेत. आता याची पावडर कशी करायची ते आपण पाहणार आहोत. उन्हात न ठेवता, फ्रीजरमध्ये न ठेवता झटपट खारकेची पावडर कशी करायची, तर सगळ्यात आधी आपण कढईमध्ये एक मोठा चमचाभर तूप टाकून घ्यायचं आणि या तुपामध्ये आपण जे खारकेचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आता हे सर्व तुकडे आपल्याला पुढचे 10 मिनटं मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. जसं जसं आपण ही खारीक भाजत जाऊ तसं तसं ती सॉफ्ट होत जाईल, कारण की नैसर्गिकरित्या याच्यात खूप प्रमाणात साखर असते आणि साखरेला थोडीशी उष्णता मिळाली की ती तिची ओल सोडते आणि कोणताही पदार्थ हा मऊसूत व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपण ही खारीक पुढचे 10 मिनटं अगदी मंद आचेवरती छान अशी भाजून घ्यायची आहे. खरपूस अशी छान ही भाजली गेली की मस्त अशी सॉफ्ट होते आणि आता ही भाजल्यावरती नंतर लाडू करताना तिला वेगळी भाजण्याची गरज पडत नाही. हे बघा, पुढच्या 10 मिनिटातच तुम्ही पाहू शकतात खारीक अगदी सहज तुकडे पडतील इतकी सॉफ्ट झालेली आहे. आता या खारकेचा गॅस बंद करायचा, मिनिटभर खारीक तशीच राहू द्यायची आणि लगेचच ही मिक्सरमध्ये दळायला घ्यायची आहे. मिक्सरचं मोठं भांडं घेतले, अर्धे तुकडे मी मिक्सरच्या या जारमध्ये घालून घेतलेत आणि लगेचच आपल्याला ही खारीक मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. सुरुवातीला आपल्या रेग्युलर मोडवरती ही फिरवून घ्यायची आणि नंतर परत रिव्हर्स मोडवर करत करत हिला बारीक करायचं. एकसारखं जर आपल्या रेग्युलर मोडवर जर फिरवलं तर तिचा गोळा बांधला जाऊ शकतो. तर सुरुवातीला एक अर्धा मिनिटभर हिला रेग्युलर मोडवर फिरवायचं, नंतर रिव्हर्स मोडवरती हिला बारीक करून घ्यायचं. हे बघा, अगदी सुंदर अशी आपली मोकळी खारकेची पावडर झटपट तयार झालेली आहे. तर रिव्हर्स मोडवर चालू बंद करून अगदी छान एकसारखी अशी ही खारकेची बारीक पावडर आपण करून घेतली आहे. तीही अगदी वेळेवर आपण लाडू करायला घेतले आणि खारीक देखील आपण लगेच फोडली आणि लगेच पावडर तयार केलेली आहे. आता दुसरी बॅच देखील आपण खारकेची लगेचच बारीक करायची आहे, कारण की ही खारीक थोडी सॉफ्ट असतानाच मिक्सरमधनं छान अशी बारीक होते. थोडीशी थंड जर झाली तर ती कडक होणार आहे, कारण हिची साखर जर थंड झाली तर साखर थंड झाल्यावर कडक होते. त्यामुळे लगेचच कोमट असतानाच दोघंही बॅचेस आपण दळून घेतलेले आहे आणि छान अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता त्याचकडे थोडंसं तूप घालायचं आणि जो 50 ग्रॅम मखाणा घेतला आहे तो पुढचा 2 ते 3 मिनटं बंद आचेवरती भाजून घ्यायचा. हे बघा, अगदी असा कुरकुरीत होईपर्यंत तो छान भाजायचा आणि भाजून झाल्यावरती याला देखील आपण मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा आहे. मखाणा अतिशय पौष्टिक असतो, त्यामुळे खारीक खोबऱ्याच्या लाडूंमध्ये याला आपण आवर्जून टाकलं पाहिजे. हे बघा, आता छान असं मखाना व्यवस्थित भाजून झाल्यावर मिक्सरमधनं त्याला बारीक करून घेतलेला आहे आणि एका परातीत खारकेच्या पावडरच्या बाजूला आपण काढून घेतलेला आहे. आता मी कढाई चेंज केलेली आहे, कारण की खारीक भाजल्यामुळे आधीची जी कढाई होती ती खाली तळाला काळी झाली होती. त्यामुळे मी दुसऱ्या कढईत आता परत एक मोठा चमचाभर तूप घातलं आहे आणि त्यात आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतो आहे. तर 100-100 ग्रॅम काजू, बदाम आणि अक्रोड मी घेतले होते. त्यात एक मोठ्या चमचा तुपामध्ये आपण मंद आचेवरती 2 ते 3 मिनटं छान एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. त्यावर हलके असे डाग पडले की आपण हे गॅस बंद करून थोडेसे कोंबट झाले की मिक्सरमधनं काढून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने अगदी हलके बदामी डाग पडले की आपण गॅस बंद करायचा. त्यापुढे जास्त हे भाजायचे नाहीत, नाहीतर ह्या ड्रायफ्रूट्सची चव खराब होईल आणि लाडूंमध्ये देखील त्याची चव चांगली लागणार नाही. आता हे आपण सगळं मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतले आणि तोवर आपण थोडंसं तूप कढईत आहे, त्यात आपण अर्ध खोबरं घालायचं आणि ते भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं छान खमंग भाजतं तोवर आपले ड्रायफ्रूट्स मिक्सरच्या जारमध्ये कोंबट होऊ द्यायचे आहेत. आता आपलं खोबरं भाजण्यासाठी आपल्याला 2 मिनिटाचा वेळ लागला आहे. मंद आचेवरती छान असा तांबूस रंग येईपर्यंत आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे. यापुढे जास्त खोबरं भाजू नका, काळपट जर झालं तर लाडू कडवट लागायची शक्यता असते. तर खोबरं छान असं भाजून झालेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स देखील आपले थंड झालेले आहेत. तर भाजून झालेलं खोबरं आपण त्याच परातीत काढून घ्यायचं आहे. खोबऱ्याची दुसरी बॅच आपली भाजायची बाकी आहे. त्याच्या आधी आपण जे थंड झालेले ड्रायफ्रूट्स आहेत ते बारीक करून घेतलेले आहे. हे बघा, रिव्हर्स मोडवर चालू बंद करत आपण अगदी छान जाडसर अशी मस्त भगराळ ड्रायफ्रूट्सची पावडर तयार करून घेतलेली आहे. ती देखील आपण परातीत काढून घेतली आहे. आता उरलेलं जे खोबरं आहे, खोबऱ्याची दुसरी बॅच देखील आपण त्याच पद्धतीने खमंग अशी भाजून घेतलेली आहे. आता हे भाजून घेतलेलं दुसरी बॅचचं खोबरं देखील आपण परातीत काढून घ्यायचं आहे. तर सगळं जे जिन्नस आहे ते आपण एका परातीत करून घेतलं आहे. तर ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला डिंक तळायचं आहे. त्या डिंक तळायलाच जास्त तूप लागत असतं. तर आपण जे तूप घेतलं होतं त्यातलं अर्ध तूप कढईत टाकून घेतलं आहे आणि छान गरम झाल्यावरती डिंक थोडासा टाकून पाहिला, तो मस्त असा फुलून आला. आता आपण थोडं थोडा करून हा डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना थोडीशी घाई करायची, कारण की हा बारीक डिंक आहे. आपण जर जास्त वेळ तुपात तो राहू दिला तर तो थोडासा काळपट होण्याची शक्यता असते. हे बघा, अगदी पटकन हलवत हलवत छान असा हा डिंक या तुपात फुलवून घ्यायचा आणि लगेचच तो काढून घ्यायचा. आता तूप आपलं डिंक तळताना कमी होत असतं, तर थोडंसं तूप जर कमी झालं तर परत थोडं तूप घालायचं आणि थोडं थोडं करून डिंक यामध्ये मी तळून घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीने छान असा हा बारीक डिंक तुपात मस्त असा फुलून येतो आहे. आता सगळाच डिंक मी तळून घेतला आहे आणि थोडंसं तूप कढईत उरलं आहे, त्याच तुपात मी खसखस घालून ती छान अशी खमंग तळून घेतलेली आहे. हे बघा, मस्त अशी एकसारखं हलवत खसखस आपण तळून घ्यायची आहे. खसखस तळून झाले की लगेचच त्यावरच आपण जी जाड कणिक घेतली ती घालायची आहे. याच खसखसवर आपण जी कणिक आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि कोरडी कणिक पुढचे 5 मिनटं मंद आचेवरती भाजायची आहे. मंद आचेवर कोरडी कणिक छान भाजली तर ती खमंग भाजली जाते, थोडासा याचा कलर चेंज होतो आणि यानंतर आपण यामध्ये तूप घालायचं आहे, कारण की कोरडी कणिक व्यवस्थित जर भाजली गेली तर तूप घातल्यावरती कणिक भाजायला जास्त वेळ जात नाही. तर आपलं जे तूप उरलेलं आहे त्यातले 2 ते 3 मोठे चमचे आपण या कणकेमध्ये तूप घालायचं आहे. कोरडी कणिक आपण 5 मिनटं भाजून घेतल्यामुळे तूप जास्त लागत नाही. हे बघा, आता 2-3 मोठे चमचे तूप मी राहू दिलेलं आहे. आता हे तूप आपण नंतर लाडूंसाठी वापरणार आहोत. तर ह्याच तुपामध्ये आता ही कणिक पुढचे 5 ते 7 मिनटं भाजून घ्यायची आहे. तुपाची आता सुरुवातीला गाठी तयार होतील, नंतर हळूहळू जसं जसं आपण ही कणिक भाजत जाऊ तसं तसं छान ही मोकळी होईल, हलकासा हिचा कलर बदलेल आणि छान अशी खमंग भाजली जाईल. हे बघा, एकसारखं हलवत मंद आचेवरती पुढचे 5 मिनटं आपण ही कणिक भाजून घेतो आहे.
सुंदर अशी ही थोड्याशा बदामी रंगावर भाजली की आपण गॅस बंद करायचा आहे. हे बघा, एकसारखं हिला ढवळत राहायचं आहे, खाली हिला लागू द्यायचं नाही. आणि कणिक भाजताना कढई थोडीशी जाड बुडायची घ्यायची, म्हणजे ती भाजताना खालच्या साईडने लागत नाही, तिचा कलर खराब होत नाही आणि ती कडवट होत नाही. हे बघा, मस्त असा हलकासा हिचा बदामी रंग झालेला आहे आणि आपली कणिक अगदी खमंग भाजून झालेली आहे. कणिक भाजून झालेली आहे, मी गॅस बंद केलेला आहे. लगेचच आपलं जे खोबरं आपण परातीत काढलं आहे ते मस्त थंड झालेलं आहे आणि अगदी हाताने छान असं हे चुरून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी मस्त कुरकुरीत ते थंड झाल्यावर तयार झालं आहे. छान असं खोबरं चुरून झालं की सगळं जिन्नस हाताने या परातीत एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, सगळं लाडूंचं मिश्रण मी हाताने एकत्र करून घेते आहे. आता ह्याच मिश्रणावरती आपण जो डिंक तळून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी सुंदर साबुदाण्यासारखा तो फुललेला आहे, खमंग असा तो तळला गेलेला आहे आणि अगदी छान हातांनी असा चोळला तरी मस्त बारीक होतोय. मिक्सरमध्ये याला बारीक करायची गरज नाहीये. तर याच मिश्रणात थोडंसं चोळून चोळून हा डिंक थोडासा क्रश करून घ्यायचा आहे. खूप जास्त क्रश करायचा नाही, लाडूंमध्ये खाताना तो दाताखाली आला ते अगदी सुंदर लागतो. हे बघा, या पद्धतीने मी सगळं मिश्रण डिंक घालून एकत्र करून घेतलेला आहे. थोडासा हा डिंक जाडसर क्रश हातांनीच करून घेतलेला आहे. तर याच मिश्रणावरती आपण जी कणिक छान अशी भाजून घेतली आहे ती घालून घ्यायची आहे आणि कणिक देखील सगळं मिश्रणामध्ये एकजीव करायची, एकत्र करून घ्यायची आहे. आपलं लाडूंचं जे मिश्रण आहे ते सगळं तयार झालेलं आहे. आता आपण गूळ पगळवून घेणार आहोत. तर गूळ आपण 600 ग्रॅम घेतला आहे, तो आपण चिरून घेतलेला आहे. तो कढईत घालायचा, त्यामध्ये 6 ते 7 मोठे चमचे पाणी घालायचं आहे. आता ह्याच पाण्यात आपण हा गूळ फुल गॅसवरती एकसारखा हलवत पगळवून घ्यायचा आहे. पाणी घातल्यामुळे लाडू खराब होतील अशी शंका जर असेल तर अजिबातच होत नाही, कारण या गुळामध्ये आपण हे पाणी उकळवून घेणार आहोत. थोडासा का असेना चिकट असा याचा पाक तयार होणार आहे, त्यामुळे हे लाडू महिनाभर अगदी सहज टिकणार आहेत. हे बघा, आपला गूळ पूर्णपणे ह्या पाण्यात विरघळला आहे आणि छान एक उकळ फुटली आहे. लगेचच गॅस बंद करायचा, कारण यापुढे जर आपण उकळू दिला तर त्याचा कडक पाक होईल आणि लाडू कडक होतील. गॅस बंद केल्यावर आपलं जे तूप उरलं आहे ते लगेचच यामध्ये घालायचं. तूप घातल्यामुळे हे जे मिश्रण आहे गुळाचं थंड होईल आणि पुढे जाऊन त्याचा पाक तयार होणार नाही. हे बघा, तूप घातल्यामुळे छान असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे आणि लगेचच आपण जायफळ वेलचीची जी पावडर घेतली या पाकातच घालून घ्यायची, सगळी एकत्र करायची, एकजीव करून घ्यायची आणि लगेचच आपण हे मिश्रण लाडूंमध्ये घालायचं आहे. आता परातीतलं जे मिश्रण आहे ते मी एका मोठ्या कढईमध्ये शिफ्ट करते आहे, कारण की पाक घातल्यावरती व्यवस्थित ते मिक्स करायला परातीमध्ये जमणार नाही. त्यामुळे एका मोठ्या कढईत मी हे सगळं लाडूंचं मिश्रण घालून घेतलेलं आहे. थोडंसं ते एकसारखं सगळीकडनं पसरवायचं आणि यावरती आपण जे तयार केलेलं गुळाचं मिश्रण आहे ते घालायचं आहे. तर मिश्रण घालताना एका गाळणीचा मी वापर केला आहे, कारण की गुळात जर काही घाण असेल तर ती गाळणीवरती येईल.
आता गुळाचं मिश्रण लाडूंमध्ये घातल्यावरती लगेचच हे छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपण हे एकत्र करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं कारण की गुळाचं मिश्रण गरम आहे. छान असं एकजीव करून झालं चमच्याने की मग आपण हाताने ते चोळून चोळून एकत्र करायचं आणि याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. हे बघा, मस्त असं एकजीव हे करून घ्यायचं आणि लगेचच आपण याचे लाडू बांधायला घेणार आहोत. सुंदर असा याचा पाक बसलेला आहे, सगळं जिन्नस एकजीव झालेला आहे आणि आपण आता याचे लाडू करून घेणार आहोत. हे बघा, मस्त असा लाडू वळतो आहे. पाक न करता खारकेची पावडर झटपट तयार करून तयार केलेले खारीक खोबऱ्याचे डिंकाचे हे हिवाळा विशेष लाडू आपण या ठिकाणी पाहतो आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे लाडू तयार करून घेऊ शकतात. हे बघा, एक लाडू आपला तयार करून झालेला आहे. अगदी सुंदर असा सुरेख आपला खमंग खारीक खोबरं आणि डिंकाचा लाडू तयार झालेला आहे. तर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. थंडीच्या दिवसात शरीराला उष्णतेची गरज असते, त्यामुळे हे लाडू शरीराला ऊब देण्यासाठी, उष्णता देण्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. हे पहा, लाडूंचं मिश्रण संपत आलंय तरी देखील आपले लाडू छान असे बांधले जात आहे. मिश्रण कडक झालेलं नाही आहे आणि सगळेच लाडू आपण बांधून घेतलेले आहे. एवढ्या सगळ्या मिश्रणात माझे 65 ते 67 लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही जर थोडेसे मोठ्या साईजचे लाडू केले तर ते 60 ते 62 लाडू तयार होतील किंवा छोटी अजून साईज घेतली तर 70 लाडू सहज तयार होतील. अगदी सॉफ्ट खमंग असे आपले खारी खोबऱ्याचे हिवाळा विशेष डिंक लाडू तयार झालेले आहेत. तर ह्या लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.